नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. 11 आणि 12 तारखेला मी कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, स्टेशनजवळ आहे, ऑफलाईन आहे. शनिवारी 6 तास, रविवारी 6 तास असे 12 तास शिकवलं जाईल. फंडामेंटल, टेक्निकल दोन्ही गोष्टी घेतल्या जातील. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची आहे त्यांनी 9699615507, 9699615507 या नंबरवर चौकशी करा. आज संध्याकाळचा व्हिडिओ द्यायला उशीर झाला आहे, कारण लाईट नव्हते, त्यामुळे सगळा गोंधळ उडाला. रोजची सवय म्हणूनच व्हिडिओ देते. एकदा विचार केला होता की देऊ नये, उशीर झाला आहे, पण परत विचार आला की जेवढे काही रिझल्ट मिळाले तेवढे सांगूया. सॅटिन क्रेडिट केअरचा रिझल्ट लागला, त्याचा प्रॉफिट आणि रेव्हेन्यू वाढला. फेडरल बँक फायनान्शियल सर्व्हिसेसचा रिझल्ट लागला, त्यांचा प्रॉफिट वाढलं, नेट इंटरेस्ट इन्कमसुद्धा वाढलं, ग्रॉस NPA, net NPA दोन्हीही कमी झाले. अल्ट्राटेक सिमेंटचा रिझल्ट खूप छान आला आणि अल्ट्राटेक सिमेंटने आज इंट्राडेमध्ये 10,000चा टप्पा पुन्हा एकदा पार केला. प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन 20.1% झालं, व्हॉल्यूम 11% झालं आणि अल्ट्राटेक सिमेंटनी 70 रुपये एवढा डिव्हिडंड दिला. तसाच सुंदर रिझल्ट ट्रेंटचा आला. ट्रेंटचंही प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन वाढलं, मार्जिन 14.3% झालं. पण अन्य आय म्हणजे अदर इन्कम 576 कोटी एवढं झालं. रिझल्ट मात्र खूप चांगला लागला. जन स्मॉल फायनान्स बँक, जन स्मॉल फायनान्स बँकेचं प्रॉफिट वाढलं, NII वाढलं, ग्रॉस NPA, net NPA दोन्हीही कमी झाले. SBI म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियाला येस बँकेतला स्टेक विकण्यासाठी परवानगी मिळाली आहे. 18,000 कोटी रुपये त्यातून उभे राहतील. ग्लँड फार्माच्या सेट्रोरेडिक्स ॲसिटेट या औषधाला इंजेक्शनसाठी USFDAकडून मंजुरी मिळाली आहे. दिलीप बिल्डकॉन, दिलीप बिल्डकॉनला 53.69 कोटीचं आर्बिट्रल अवॉर्ड NHAIकडून मिळालं आहे. श्रीराम फायनान्सनी सांगितलं की ग्रामीण भागात 20% ग्रोथ झाली आहे. टू व्हीलरची मागणी चांगली आहे. मध्य प्रदेश, बिहार आणि महाराष्ट्र इथे टू व्हीलरसाठी मागणी वाढलेली आहे. चीनमध्ये रिअल इस्टेटवरची बंधनं कमी केली आहेत, त्यामुळं मेटलला मागणी वाढेल आणि काही दिवसांनी मेटल पुन्हा तेजीत जातील असा अंदाज व्यक्त केला जातो. बिर्ला सॉफ्ट, बिर्ला सॉफ्टचं प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिनही वाढलं आणि बिर्ला सॉफ्टनी 4 रुपये डिव्हिडंड दिला. तुम्हाला माहिती आहे, हॉस्पिटलचे शेअर 2 महिन्यापूर्वीपासून मंदीत गेले. का मंदीत गेले? तर त्यांनी किती चार्ज लावावेत. सरकार म्हणायला लागली की हे जास्त चार्ज लावतायत, त्याच्यासाठी काहीतरी नियम असले पाहिजे. तर सरकार ते रेट ठरवणार असं ठरलं, त्यामुळे शेअर मंदीत गेले. आता डॉक्टर्स आणि हॉस्पिटल्सनी फिक्स रेटच्या विरोधामध्ये याचिका दाखल केली आहे. त्याची सुनावणी 19 सप्टेंबरला आहे. जर या सुनावणीमध्ये डॉक्टर्स किंवा हॉस्पिटल्सच्या बाजूने निर्णय लागला तर हे सगळे शेअर हॉस्पिटल्सचे किंवा याचे तर ते वाढत जातील.
पण काय निर्णय लागतो ते 19 सप्टेंबरपर्यंत आपल्याला थांबावं लागेल. टिप्स इंडस्ट्रीचं प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू पण वाढलं. PNB housing, PNB हाऊसिंगचं प्रॉफिट वाढलं, नेट इंटरेस्ट इन्कमही वाढलं. आज सकाळीच तुम्हाला सांगितलं होतं की बॉम्बे स्टॉक एक्सचेंजच्या शेअरवर परिणाम होऊ शकतो, कारण सेबीने ऑप्शनची जी नोशनल कॉस्ट आहे त्या नोशनल कॉस्टप्रमाणे फी द्यायला सांगितली आणि त्याच्यावर 15% इंटरेस्ट सकट रक्कम द्यायला सांगितली. ही रक्कम 165 कोटीच्या आसपास होते. त्यामुळे BSEचा शेअर आणि MCX म्हणजे मल्टी कमॉडिटी एक्सचेंज, MCXचा शेअरसुद्धा आज मंदीत गेला. नॅशनल स्टॉक एक्सचेंज म्हणे सेबीचा जसा नियम आहे त्याचप्रमाणे सेबीची फी भरतं आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंज काही लिस्टेडसुद्धा नाही आहे, त्यामुळे त्या शेअरवर परिणाम झाला तरी आपल्याला कळणार नाही. पण आज बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि MCX हे दोन्हीही शेअर मंदीत गेले होते. पण आज बँक निफ्टी चांगलाच तेजीत होता, म्हणून 900 पॉईंट मार्केट तेजीत गेलं. असं एक दिवस मार्केट तेजीत आणि एक दिवस मार्केट मंदीत याच्यामध्ये सगळ्यांचाच गोंधळ उडतो. पण अशा मार्केटमध्ये जेव्हा मार्केट मंदीत जातं तेव्हा थोडेसे क्वालिटी शेअर आपण घेऊन ठेवले तर एक आठवड्यामध्ये 5% जवळपास फायदा होऊ शकतो. पण ह्या अशा मार्केटमध्ये आज विक्सही वाढलं होतं, 12.25 एवढं विक्स झालं होतं. त्यामुळे अशा मार्केटमध्ये इंट्राडे करणं मुश्किल जातं. तर तुम्ही इंट्राडेच्या भानगडीला जाऊ नका. मार्केट पडलं, आता समजा आज 400 रुपये बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचा शेअर पडला तर आणखीन एक दिवस तो शेअर पडेल. समजा उद्या परत तो शेअर पडला 300 रुपयाच्या जवळपास, 250-300, तर तिथे तुम्ही 5 शेअर, 4 शेअर, 10 शेअर तुम्हाला परवडतील तसे घेतलेत तर एक आठवडाभरात तुम्हाला फायदा मिळू शकतो. अजूनही बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचा रिझल्ट लागलेला नाही.
तर तुम्ही रिझल्टची तारीख बघा कधी आहे, त्याप्रमाणे असे काही शेअर जर पडले तर त्याच्यातून तुम्हाला फायदा उठवता येईल. शिवाय 1 तारखेला ऑटो सेल्सचे आकडे जाहीर होतील, त्याप्रमाणे सुद्धा मार्केटचा अंदाज असा आहे की TVS मोटरमध्ये ओपन इंटरेस्ट वाढतोय, तर TVS मोटरचे सेल्स चांगले असण्याची शक्यता आहे. तर बघायला हवं, पण त्या ऑटो सेल्सच्या आकड्यानुसार सुद्धा तुम्ही काही शेअर्सची थोडक्या दिवसासाठी खरेदी करू शकता, पण इंट्राडेच्या भानगडीत मात्र जाऊ नका, नुकसान होऊ शकेल. आज व्हिडिओ द्यायला उशीर झालाय मला माहीत आहे, पण माझा इलाज नव्हता त्याला. पण उद्यापासून नेहमीप्रमाणे वेळेवर व्हिडिओ दिला जाईल. नमस्ते.